नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, दिशा सालियन हे प्रकरण नको तितकं आदित्य ठाकरे यांच्या अंगाशी येताना दिसतंय. जितकं झटकून टाकायचा प्रयत्न करावं तितकं ते चिकटतं. ते कोळीष्टकाचं उदाहरण मी नेहमी देतो. आपल्या घरात कोळीष्टक असतं, त्याच्यामध्ये एखादा कीटक अडकलाच तर तो जितकं धडपडून त्यातून निसटायचा प्रयत्न करतो तितकं ते त्याला येऊन चिकटतं आणि इथे नेमकं तेच झालेलं आहे. दिशा सालियन या मुलीचा शंकास्पद मृत्यू झाला, त्याविषयीचा बराच तपशील सध्या सोशल मीडियामध्ये, मेनस्ट्रीम मीडियामध्ये फिरतोय. गेली जवळजवळ 2 वर्ष तरी, 2.5 वर्ष तरी निलेश ओझा हा वकील आणि रशीद खान पठाण हा त्याचा याचिकाकर्ता मिळून या विषयाला तडीस लावण्याचा प्रयत्न करतायत आणि आमच्यासारख्या काही यूट्यूबर्सनी, सोशल मीडियातल्या लोकांनी निलेश ओझाला प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न केला. पण वेगवेगळ्या प्रकारे निलेश ओझा या प्रकरणामध्ये न्याय देण्यासाठी धडपडत असताना सुप्रियाताई सुळे कधी आल्या नाहीत. 7-8 वर्षापूर्वी कधीतरी एका साताऱ्यातल्या महिलेला अश्लील फोटो कुणीतरी मंत्र्याने पाठवले म्हणून ज्यांचा जीव कळवळतो त्या सुप्रियाताईंना 5 वर्षापूर्वी शंकास्पद मृत्यू झालेल्या 28 वर्षाच्या काय त्या दिशा सालियनबद्दल किंचितही आस्था नाही, हे चमत्कारिक आहे ना. अश्लील फोटो पाठवलेल्या महिलेवर काय अत्याचार झाले यासाठी अश्रू ढाळणाऱ्या सुप्रियाताई किंवा रोहित पवार यांना दिशा सालियनविषयी एक अश्रू ढाळण्याचीही गरज वाटत नाही, ते नाव सुद्धा घ्यायची गरज वाटत नाही. पण असो, त्यांचा विषय वेगळा आहे. विषय दिशा सालियनच्या शंकास्पद मृत्यूची घटना समोर आल्यापासून आणि सुशांत सिंग राजपूतचा संशयास्पद मृत्यू झाल्यापासून आदित्य ठाकरे यांच्या वागणुकीमध्ये किती आमूलाग्र बदल झालाय याकडे कोणाचं तरी लक्ष गेलंय का? नोव्हेंबर डिसेंबर 2019 मध्ये आदित्य ठाकरे हे मंत्री झाले, कारण त्यांचे वडील मुख्यमंत्री झाले होते आणि मुख्यमंत्री होण्याच्या आधीपासून आदित्य ठाकरे एक गोष्टीची तकडी सारखी सारखी वाजवायची. त्यांना मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये सुद्धा किंवा मोठमोठ्या महाराष्ट्रातल्या महानगरामध्ये नाईट लाईफ चालू करायचं होतं. आठवतं तुम्हाला? करोना लागण्यापूर्वी आदित्य ठाकरे हे राजकारणात आल्यापासून आणि आमदार झाल्यापासून किंवा आमदार होण्याच्या आधीपासून सतत नाईट लाईफ बद्दल बोलायचे. आणि नाईट लाईफ म्हणजे काय असतं? विपश्यना असते का? तपस्या असते का? साधना असते का? नाईट लाईफ म्हणजे काय असतं? अत्याधुनिक श्रीमंत वर्ग जिथे राहतो अशा महानगरामध्ये नाईट लाईफ म्हणजे काय असतं? नाचायचा, धिंगाणा करायचा, मोठमोठ्या आवाजामध्ये ती काय ती गाणी वाजवायची, म्युझिक ऑर्केस्ट्रा वाजवायचे आणि अपुऱ्या वस्त्रामध्ये अगदी लैंगिक चाळे करत जो उनाडपणा करायचा त्याला नाईट लाईफ म्हणतात. थायलंड असेल, आणखीन कुठचं कुठचं असेल, बँकॉक वगैरे अशा ठिकाणी नाईट लाईफ जोरात चालतं, जोरात चालतं. नाईट लाईफचा अर्थ काय? मला वाटतं याच्यात माझ्यापेक्षा जाणकार आमचा अनिल थत्ते आहे. त्यांनी एक काळ याच्यावर अनेक काय ती पुस्तिका काढलेल्या होत्या. असो, मुद्दा तो नाही. तर आदित्य ठाकरे यांना निवडणुका लढवण्यापासून मंत्री होईपर्यंत आणि सुशांत सिंग राजपूत किंवा दिशा सालियन यांच्या शंकास्पद मृत्यू होईपर्यंत महाराष्ट्रासमोर एकच मोठं काम करायचं होतं, ते काम म्हणजे नाईट लाईफ चालू. मुंबईत रात्री उशिरापर्यंत, रात्री अपरात्रीपर्यंत हा धिंगाणा, श्रीमंतांच्या पोरांनी पैसे उधळून धिंगाणा करावा यासाठी कायदेशीर तरतूद करून घ्यायची होती. आणि ते बोलत पण होते, तुम्हाला आठवत असेल, night life, night life, night life. पण मला एक आणखीन एक आठवतं, पुण्यात कुठच्या तरी कार्यक्रमासाठी मंत्री झाल्यावर आदित्य ठाकरे गेले होते आणि नाईट लाईफचा विषय झाल्यानंतर पुणेकरांची टिंगल करण्यासाठी त्यांनी पुणेकरांना सॉरी पण म्हटलं होतं नाईट लाईफ विषयी. असो, पण दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत या दोघांचे संशयास्पद मृत्यू झाल्यानंतर आदित्य ठाकरे यांचं एक वक्तव्य मला असं काढून दाखवा की ज्याच्यात नाईट लाईफ हा शब्द आहे.
जणू काय आदित्य ठाकरे नाईट लाईफ हा शब्द विसरून गेले. जून 2020 या एकाच महिन्यामध्ये लॉकडाऊन चालू असताना, मला वाटतं दुसरा लॉकडाऊन चालू होता, त्या कालखंडामध्ये लोकांच्या घराबाहेर पडण्यावर सुद्धा शेकडो निर्बंध होते. वाहतूक व्यवस्था, देवळं, मंदिरं, शाळा या सगळ्यावर निर्बंध होते. अशा वेळेला सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियन यांचे मृत्यू शंकास्पद झालेले होते आणि त्यावेळेला सगळ्या जगाला, सामान्य नागरिकाला हिंडण्या फिरण्याला सुद्धा निर्बंध होते. अशा वेळेला नाईट लाईफचे सगळ्यात मोठे प्रियकर असलेले आदित्य ठाकरे मोकाटपणे आपल्या रात्रीच्या मित्रांकडे येत जात होते. त्यांनी एकदाही नाकारलेलं नाही. आपण त्या दिवशी तिथे नव्हतो असा त्यांचा दावा आहे, पण आपण रात्री रोजच्या रोज रात्री घरीच होतो असं त्यांनी एकदाही म्हटलेलं नाही. माझ्या आठवणीत आहे ते एक गोष्ट अजून मुद्दाम सांगितली पाहिजे. तो सगळा लॉकडाऊन चालू असतानाच्या काळात अशा फिल्मी उडानटप्पू लोकांच्या ज्या पार्ट्या असायच्या त्याला आदित्य ठाकरे अगत्याने जायचे आणि हे संजय राऊत यांनी आपल्या रोखठोकमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे, सामनामध्येच आलेलं आहे, ज्या सामनाची मालकी ठाकरे परिवाराकडे आहे आणि आदित्य ठाकरेंनी आपला संजय राऊतांनी अशा नाईट लाईफच्या पार्ट्यांना आदित्य ठाकरे जातात, दिनू मोरिया वगैरे त्यांच्याबरोबर असतात, याचा उल्लेख रोखठोकमध्ये केलाय. त्यावेळेला सामनाच्या संपादिका या खुद्द आदित्य ठाकरेंच्या मातोश्री रश्मी ठाकरे होत्या. त्यामुळे दोघांना आपल्या घरच्या कामासाठी, रोजची कमाई करण्यासाठी घराबाहेर पडायची बंदी होती, पण मंत्री झालेल्या आदित्य ठाकरेंना आरामशीर नाईट लाईफ जगता येत होतं. पुरावा आहे का असं लगेच विचारलं जाईल. त्याचा एक पुरावा मी देतो, जरा थोडा गुगलवर जाऊन सर्च मारा. मलायका अरोरा या नर्तिका अभिनेत्रीच्या घरी त्याच कालखंडामध्ये एक पार्टी आयोजित केलेली होती, एक पार्टी आयोजित केलेली होती आणि त्या पार्टीला आदित्य ठाकरे अगत्याने गेलेले होते. आणि मग त्यामुळे करोनाची बाधा अधिक पसरली का?
आणि पसरली असेल तर त्याचं सॅनिटायझेशन करायला पाहिजे. म्हणून मलायका अरोरा ज्या इमारतीमध्ये राहते त्या इमारतीला सुद्धा क्वारंटाईन करण्यात आलं होतं. मुंबई महापालिकेची एक कर्मचाऱ्यांची गाडी ही कलानगरात आली होती आणि मातोश्रीवर सुद्धा सॅनिटायझेशन करण्यात आलं होतं. अशाही बातम्या तुम्हाला सापडतील. पण त्यापेक्षाही भयंकर गोष्ट काय असेल? त्यापेक्षाही भयंकर गोष्ट अशी होती की मलायका अरोराच्या घरी ज्यावेळेला ही पार्टी योजलेली होती त्यावेळेला आदित्य ठाकरे यांचे जन्मदाते उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे हे आपल्या घरी निवांत नाईट लाईफ म्हणून झोपत सुद्धा नव्हते. ना वर्षा बंगल्यावर ना मातोश्री बंगल्यावर. त्या आदित्य ठाकरेंच्या मात्या पित्यांना रात्रीच्या वेळेला निश्चिंतपणे झोपणं सुद्धा शक्य नव्हतं. याचं कारण त्याच कालखंडामध्ये ज्यावेळेला मलायका अरोराच्या घरी ही पार्टी झाली होती, ज्याला आदित्य ठाकरेंनी हजेरी लावली, तेव्हा उद्धव ठाकरे हे मला वाटतं त्या धीरूभाई अंबानी का कोकिळाबेन अंबानी यांचं जे गिरगावमध्ये हॉस्पिटल आहे तिथे शस्त्रक्रियेचं चालू होती. उद्धव ठाकरेंनी एकदा सांगितलं ना फेसबुक लाईव्हमध्ये की माझा हा भाग हलत नव्हता, माझा तो भाग हलत नव्हता आणि एखादा मच्छर येऊन बसला तर त्याला उडवायचं कसं हे मला कळत नव्हतं. हा जो उद्धव ठाकरेंचा प्रसिद्ध जनसंवाद आहे की आपल्या शरीरात हालचाली कमी होत होत्या इस्पितळामध्ये असताना शस्त्रक्रियेच्या दरम्यान, त्यावेळेला त्यांचे लाडके चिरंजीव नाईट लाईफ एन्जॉय करायला मलायका अरोराकडे गेलेले होते. थोडक्यात मुद्दा इतकाच की जगासाठी डे लाईफ सुद्धा बंद करण्यात आलं होतं आणि बंद करणारे होते आदित्य ठाकरेचे वडील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. आणि त्या सगळ्या निर्बंधामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे लाडके पुत्र आणि मंत्री नाईट लाईफ एन्जॉय करत होते, एन्जॉय करत होते. पण जसजसं पुढे दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या शंकास्पद मृत्यूचा वाचा फुटली आणि त्याचा बोभाटा होत गेला आणि त्यात हळूहळू करत आदित्य ठाकरे यांचं नाव आलं किंवा गोवण्याचे प्रयत्न सुरू झाले, त्यानंतर आदित्य ठाकरे यांच्या तोंडातून निघणाऱ्या सगळ्या शब्दांमधून नाईट लाईफ हा शब्द गायब झाला.
दिशा सालियनच्या मृत्यूनंतर आदित्य ठाकरे यांच्या वर्तनामध्ये सगळ्यात मोठा आमूलाग्र बदल काय झाला असेल तर नाईट लाईफ हा शब्दच आदित्य ठाकरे विसरून गेले. मला असं वाटतं, तुम्ही पाहता तपासा की दिशा सालियन प्रकरण सुरू झाल्यानंतर आदित्य ठाकरे यांनी एकदाही नाईट लाईफ हा विषय कुठे काढलेला सुद्धा नाही, उच्चारलेला सुद्धा नाही किंवा त्याविषयी बोलणं सुद्धा टाळलेलं आहे. अजब आहे ना मित्रांनो, अजब आहे की नाही? निवडणुका लढताना मंत्री झाल्यावर जो माणूस सातत्याने मुंबई किंवा महानगरातल्या नाईट लाईफ बद्दल कौतुकाने बोलत होता, आग्रहाने बोलत होता, तो नाईट लाईफ मधल्याच एका भीषण घटनेनंतर नाईट लाईफ हा शब्दच आपल्या शब्दकोशातून पुसून टाकतो, डिलीट करतो. दिशा सालियन प्रकरण काय आहे? लॉकडाऊन चालू असताना दिशा सालियनच्या घरी पार्टी होती आणि तिथे आदित्य ठाकरे गेले की न गेले याच्यावरून वाद आणि निलेश ओझांना प्रश्न विचारले जात आहेत. पण ती पार्टी दिवसा ढवळ्याची नव्हती, नाईट लाईफची पार्टी होती. आदित्य ठाकरे ज्या अगत्याने night life, night life, night life हे शब्द बोलत होते, त्या नाईट लाईफमध्ये काय होतं हे दिशा सालियन प्रकरणातून आपल्या समोर येतं. तिथे काय घडलं त्याची वेगवेगळी वर्णनं आपल्या समोर आलेली आहेत. मी त्या बाजूला वळणार सुद्धा नाही. असल्या विकृत आणि परवट गोष्टी बोलणं सुद्धा मला आवडत नाही. पण ज्या प्रकारचे आरोप आणि तपशील समोर येत आहेत ते बघितल्यानंतर नाईट लाईफ म्हणजे काय असतं हे तुम्हाला सहज लक्षात येईल. आदित्य ठाकरे दिशा सालियनच्या घरी त्या पार्टीला गेले की न गेले ही दुय्यम गोष्ट आहे, पण त्यांना ज्या नाईट लाईफचं कौतुक होतं त्या नाईट लाईफमध्येच दिशा सालियनच्या घरची ती वादग्रस्त ठरलेली पार्टी येते. आपलं सुदैव म्हणायचं की आदित्य ठाकरे मंत्री झाले, त्यांचे पिताश्री मुख्यमंत्री झाले, त्यानंतर विनाविलंब अवघ्या 2-3 महिन्यामध्ये देशामध्ये करोना काळ आणि लॉकडाऊन सुरू झाला. हे तुमचं आमचं नशीब, तुमचं आमचं नशीब. या महाराष्ट्रातल्या करोडो लोकांचं नशीब की करोना आला, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आणि आदित्य ठाकरे पर्यावरण मंत्री झाले, त्याच्या पाठोपाठ करोनाचा लॉकडाऊन आला, हे आपलं नशीब होतं. अन्यथा थोडी सवड मिळाली असती तर अशा पार्ट्यांना आदित्य ठाकरेंनी एक मंत्री म्हणून आणि आपल्या वडिलांकडून जाहीर मोकळीक मिळवून दिली असती तर मुंबई, पुणे सगळ्या महानगरामध्ये अशा नाईट लाईफच्या पार्ट्यांचं पेव फुटलं असतं. आणि ज्यावेळेला अशा पार्ट्या होतात त्या पार्ट्यांमध्ये 10 मध्ये 15 मध्ये 20 मध्ये एखादी तरी आणखीन दिशा सालियन मारली गेली असती, शंकास्पदरित्या मृत्युमुखी पडली असती. आदित्य ठाकरेंना जे काय नाईट लाईफ हवं होतं किंवा नाईट लाईफचं कौतुक होतं, त्याचा अर्थ दिशा सालियन सारख्या मुलींची जी अवस्था केली जाते त्यामध्ये आदित्य ठाकरेंना इंटरेस्ट होता. फक्त ते आपल्या अंगचटीला येता कामा नये, त्याची बाधा किंवा त्याचा दुष्परिणाम आपल्या वाट्याला येऊ नये एवढीच त्यांची भूमिका होती. आणि म्हणून आपण नाईट लाईफ सुरू करणार, आमचं सरकार आलं नाईट लाईफ सुरू करणार म्हणून टाहो फोडून ओरडणारे आदित्य ठाकरे हे दिशा सालियन प्रकरण झाल्यानंतर अचानक तो शब्द विसरून गेले, शब्द विसरून गेले. पण ते अशा पार्ट्यांना जायचे आणि त्यांना अशा पार्ट्या आवडतात. अशा पार्ट्या करणारे कलावंत, चित्रपट क्षेत्रातले लोक हे आदित्य ठाकरेंना आवडतात, हे रोखठोक या आपल्या सदरामध्ये सामनात संजय राऊतांनी लिहून ठेवलेलं आहे, लिहून ठेवलेलं आहे. मुद्दा इतकाच आहे की त्याचे चटके बसायला लागले, बिचारी दिशा सालियन जीवानिशी गेली, पण त्यातून जे चटके आदित्य ठाकरेंना आणि ठाकरे परिवाराला बसायला लागले त्यानंतर मात्र आदित्य ठाकरे नाईट लाईफ हा शब्द विसरून गेलेले आहेत किंवा त्यांनी डिलीट केलेला आहे. का बुवा? जो माणूस सत्तेत आल्यानंतर नाईट लाईफ सुरू करणार म्हणून उठता बसता झोपेत जागेपणी सातत्याने अखंड बोलत होता, त्या माणसाला सत्ता हाती आल्यानंतर आणि दिशा सालियनचा शंकास्पद मृत्यू झाल्याचे चटके बसायला सुरुवात झाल्यानंतर तो नाईट लाईफ हा शब्द नकोसा का झाला? आदित्य ठाकरेंना जे कोणी प्रश्न विचारतात त्यांनी हा एक प्रश्न विचारावा, बाकी सगळं सोडून द्या. पुरावे, तुमचे आजोबा कुठे गेले, तुमचा फोन किंवा तुमच्या सुरक्षा लोकांचे फोनचे लोकेशन काय आहेत, हे सगळे विषय बाजूला ठेवा.
गेल्या 5 वर्षामध्ये आदित्य ठाकरे दिशा सालियनच्या मृत्यूनंतर 4.75 वर्ष उलटून गेलीत. नाईट लाईफ सुरू व्हायला पाहिजे किंवा नाईट लाईफ हा शब्द सुद्धा उच्चारीनात, याचं कारण काय? दिशा सालियनच्या मृत्यूने आदित्य ठाकरेंना काही शहाणपण शिकवलं की धडा शिकवलाय? असं काय झालंय की नाईट लाईफसाठी इतका उत्साही असलेला हा तरुण नेता अचानक तो शब्द सुद्धा बोलायचा बंद झाला? काय दुर्दैव असतं बघा मित्रांनो, जो माणूस नाईट लाईफ सुरू करावं महाराष्ट्रात आणि महानगरामध्ये यासाठी राजकारणात आला, निवडणूक लढवली, मंत्री झाला, तो आता अचानक नाईट लाईफ मधून निवृत्त झालेला आहे. तो शब्द सुद्धा उच्चारायला तयार नाहीये. आणि दुर्दैव कसं असतं बघा की हे गृहस्थ आणि त्यांचे वडील सत्तेत येऊन बसले आणि महाराष्ट्राला नाईट लाईफ द्यायला निघाले, पण प्रत्यक्षात डे लाईफ पण बंद करून बसले. देवळात जायला सुद्धा बंदी करायची वेळ त्यांच्यावर आली. दुष्परिणाम कसे असतात बघा. पण एक गोष्ट मान्य करावी लागेल की दिशा सालियन प्रकरणाचा गाजावाजा सुरू झाला आणि हे आपल्यावर उलटणार हे लक्षात आल्यानंतर आदित्य ठाकरे यांच्या तोंडून तो शब्द गायब झालेला आहे, गायब झालेला आहे. आणि म्हणून मी मुद्दाम सांगतो, कोण शक्य असेल तर काढून बघा, दिशा सालियन प्रकरण गाजायला लागल्यापासून म्हणजे जून जुलै 2020 पासून एप्रिल 2025 पर्यंतचा कालखंड घ्या, या जवळजवळ 4.75 वर्षामध्ये आदित्य ठाकरेंनी कुठेही नाईट लाईफ हा शब्द उच्चारला असेल तर कृपा करून मला त्याची लिंक पाठवा, मला त्याचा काय तो स्क्रीन काय म्हणतात शॉट असतो तो पाठवा. विसरून गेले आदित्य ठाकरे नाईट लाईफ हा शब्द. आणि दिशा सालियन प्रकरण किती गंभीर आहे याची न बोलता आदित्य ठाकरेंनी यातून साक्ष दिली आहे की ते नाईट लाईफ हा शब्द बोलायचे बंद झाले, कारण नाईट लाईफनेच दिशा सालियनचा बळी घेतला. आरोपी कोण असेल हे नंतर ठरेल, पण ती जीवानिशी गेली आणि हे आपलं करिअर नाईट लाईफमध्ये अडकून घुसमटत पडले. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.